यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड तालुक्यातील मार्लेगाव येथील महिलांनी केली शासनाकडे कामाची मागणी. उमरखेड तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सध्या कामाचा तुटवडा पडत असल्यामुळे मजुरावर उपासमारीची पाळी आलेली आहे. अनेक कुटुंबे हे पोट भरण्यासाठी शहराकडे धावत आहेत. अनेक गावातील कुटुंबे पुणे, मुंबई, औरंगाबाद, नाशिक तसेच हैदराबादकडे गेलेले आहेत. त्यामुळे गावातील काही घरांना टाळे लागलेले दिसून येत आहे. त्यातच जे कुटुंब गावात आहेत त्यांना रोजगाराचा प्रश्न निर्माण होत असल्यामुळे मागील 1.5 महिन्यापासून गावातील मजुरांना काम नसल्यामुळे त्यांनी शासनाकडे कामाची मागणी केलेली आहे. आज दिनांक 16 जुलै 2025 रोजी मार्लेगावातील अनेक महिलांनी उमरखेडचे तहसीलदार सुरटकर यांच्याकडे लेखी विनंती अर्ज करून कामाची मागणी केलेली आहे. शासनाने त्वरित काम उपलब्ध करून द्यावे व मजुराची उपासमारी थांबवावी अशी मागणी मजूर महिलाकडून केली जात आहे. अग्निबाण लाईव्ह न्यूजसाठी DR. ambejogaikar, Umarkhed.
हा आजी, तुम्ही कुठल्या? तुमचं गावाचं नाव?
आम्ही मार्लेगाव.
असं का? इथं उमरखेडमध्ये आज कशासाठी आले तुम्ही? तुमचं नाव सांगा.
रमाबाई भीमराव धोनी.
हां, तुम्ही इथं उमरखेडमध्ये आल्या कशासाठी? समजा तुम्ही बाया
आम्ही काम विचाराय, काम मागाय, काम मागाय, कामाची मागणी मागाय.
हां, तुमचं नाव सांगा. हां, तुम्ही कशासाठी आले इथं?
काम पाहायसाठी.
अच्छा, काम मागण्यासाठी आले का?
दीक्षा गोपाळ हरणे, कामासाठी.
आजी बोला बरं तुम्ही.
रघुनाथ किसन बर्डे साहेब, आम्हाला कामं नाहीत, आम्ही कामाची मागणी करायसाठी आलो. आम्हाला काहीतरी काम द्या.
तुम्ही तहसीलदाराकडे आले का?
हो.
हां, तुमचं नाव सांगा.
आम्ही काम नाही साहेब, म्हणून कामासाठी मागणी.
किती दिवसापासून तुम्हाला काम नाही?
आम्हाला एका महिन्यापासून काम नाही.
कामच नाही, लय दिवस झाले.
आम्हाला उपाशी मरायला काही नाही आता सर. आम्हाला काम पाहिजे काहीतरी. आम्हाला 100 दिवसाचं काम पाहिजे. आम्हाला कामाचं काही नाही. आम्ही एक महिना झाला आम्ही घरी बसून आहो. आमचे लेकरं बाळ उपाशी मरले आहे.
आलेले उमरखेड तहसीलदाराकडे कामाची मागणी करण्यात.
आम्ही कामाची मागणी मागाय.
किती दिवस काम नाही तुम्हाला?